तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कव्हर करूयात कव्हर करूया म्हणजे फिरायला जाऊयात लाडघरचा बीच. दापोलीपासून एकदम जवळ आणि सुंदर बीच आहे. रस्ता पण एकदम भारी आहे. तुम्हाला हॉटेल्स वगैरे तिथं राहायला मिळतात. म्हणून जवळपास तरी जे दापोलीला पर्यटक येतात ना, ते जास्त म्हणजे लाडघर किंवा कर्दे, मुरुड इथंच जातात, कारण रस्ता छान आहे, राहायची खूप छान सोय आहे आणि जरा म्हणजे हॉटेल्स वगैरे पण जास्त असल्यामुळे थोडेफार स्वस्त पण आहेत. तर मग आपण आज जाणार आहोत लाडघरच्या बीचला. तुम्ही हा कृपया करून व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बरेच जण आता म्हणजे काय झाले माहीत नाही, पण आपले सबस्क्रायबर थोडे कमी कमी होऊ राहिले. म्हणजे मी पण जास्त कंटेंट टाकत नाही आता. जरा काय आहे विषय, आधी जरा बीचच्या ठिकाणी राहत होतो, आता जरा बाहेर राहतोय, म्हणून थोडासा प्रॉब्लेम येतो म्हणजे तसले व्हिडिओ टाकायला किंवा मच्छीमारीचे व्हिडिओ टाकायला वगैरे. तर काही गोष्टी समजून घ्या आणि अनसबस्क्राईब वगैरे करू नका. माझी पण जरा हालत खराब होते ना, अनसबस्क्रायबर करतात तेव्हा, कमी कमी होतात तेव्हा जरा मग वेगळं वाटतं की नाही. मग अशीच मेहनत आता म्हणजे चालू आहेच की म्हणजे कसे व्हिडिओ येतील. दर रविवारी शक्यतो हा व्हिडिओ हे टाकत राहतो. तर दापोलीमधलं खूप छान असा बीच आहे हा लाडघर बीच. तर कृपया करून हा व्हिडिओ नक्की बघा आणि पूर्ण बघा. आणि चला तुम्हाला मी दाखवतो मस्त आता लाडघरचा बीच. आता माझ्यासोबत आहे रत्नाकर, तुम्हाला माहीत आहे तिकडं आपण जेव्हा केळशीला होतो तेव्हा सागर राहायचा, आता तिकडे रत्नाकर आहे, पाठीमागं बघू शकताय. आणि तर चला मग आता मी इथं आहे जवळपास, म्हणजे लाडघरच्या बीच जवळच आहे. आमचा दुसरा प्लॅन होता काहीतरी, पण तो प्लॅन आता आमचा पचकटला. प्लॅन पचकटल्यामुळं आता आम्ही जातोय आता लाडघरच्या बीचला. तर मग चला मग जाऊया. तर मित्रांनो, आता शेवटी आपण लाडघरला ना पोचलोय हा. आणि लाडघरला इथं ना येतानाच हे एक मंदिर लागलंय मस्त, आणि त्याच्या पाठीमागे खाडी आहे. तर जरा आपल्याला तुम्हाला माहित आहे ना, आपल्याला खाडीचा लय शौक. तिकडे केळशीला खेकडे बिकडे पकडायला जायचो, ते इथं आता पाठीमागं आलोय. म्हणजे खाडी एकदम पूर्ण म्हणजे कट टू कट आहे बरं का मंदिर, एक नंबर. हे बघा एकदम म्हणजे इकडे खेकडी बिकडी चांगली मिळतील असं वाटतंय. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलोय आता म्हणजे इथं बीचला लाडघरच्या. आणि बीचला पोचल्या पोचल्या तुम्हाला आता आवाज येत असेल खतरनाकवाला. आणि हे इकडे बघू शकता बीच. आज ना आपण भरतीच्या टायमाला आलोय, म्हणून हे बघा पाणी एकदम पूर्ण आलंय बीचला, नाहीतर एवढं पाणी नाही राहत. आणि तिकडनं आपण आलो आणि आता हे बघा इकडे जायचं आहे हळूहळू. तिकडं बोटिंग वगैरे सगळं चालू आहे लोकांचं. बघूया आता आपण आपण पण तिकडे जाणार आहोत.
मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता लय गर्दी झालेली आहे आणि इथं वॉटर ॲक्टिव्हिटी पण चालू आहेत. हे बघा, तुम्हाला पुढे मी व्हिडिओ दाखवणारच आहे. तर हा बीच एकदम भारी आहे आणि इकडला लगेच बीचच्या साईडनेच तुम्हाला लगेच राहायच्या वगैरे सोय आहेत. म्हणजे इथं आहेत हॉटेल्स वगैरे भरपूर आहे, रेस्टॉरंट पण आहे. तुम्ही कोकणी जेवणाचा लाभ पण घेऊ शकता, सगळंच घेऊ शकता. आणि त्या साईडला आहे ना दत्त मंदिर आहे, तिथून पण आपण जाणार आहोत, ते पण भारी आहे. म्हणजे आले तर तिकडे नक्की जा, नक्की भेट द्या तिथं पण.
म्हटले असते एक नाही दोन घ्या म्हणजे फेऱ्या. दिवस नाही असं नाही, तेवढा वेळ नाही भेटत हो.
हम्म.
तुम्हाला बऱ्याच ॲक्टिव्हिटी आहेत ज्या तुम्हाला करायला मिळतील. हे बघा घोडा गाडी आहे, परत हे बनाना राईड वगैरे आहे, बऱ्याच बऱ्याच आहेत. इकडे पण बघा हे पाय ब इकडे परत आहेत अजून. परत तिकडे एक बघा होडी येऊ राहिले, म्हणजे हे कदाचित ना डॉल्फिन सफारीला गेली असेल, तर डॉल्फिन सफारी वगैरे पण आहे, तर त्याचे पण तुम्ही बघू शकता. हे जाऊन आले आता, हे बघू शकता इकडं. म्हणजे इथं बरेच तुम्हाला ऑप्शन आहेत लाडघरला. जेवढे पण आपण ते पॅम्पलेट वगैरे दाखवले ना किंवा इतर ज्या राईड वगैरे दाखवले ते आपलं कोणतेही म्हणजे असे प्रमोटेड नाही किंवा काही नाही. आपण इथं आलोय फिरायला, तर फिरायला म्हणून आपण ते दाखवतोय. आणि हॉटेल्स वगैरे पण भरपूर आहेत इथं, हॉटेलची काहीच कमतरता नाही, तुम्हाला भरपूर हॉटेल्स दिसतील. आणि सीन बिन खतरनाक आहेत, म्हणजे एकदम भारी वाटतं. प्युअर कोकण म्हणजे प्युअर कोकणातली फिलिंग आहे ना ते तुम्हाला इथं येईल. हे बघा मस्त आहे. आणि साईडला इथं म्हणजे बीच आहे आणि इकडनं लगेच तुम्हाला राहायची सोय आहे. अजून काय पाहिजे? म्हणजे तुम्ही जर समजा कोकणात खरंच तुम्हाला कोकणात खरे दिवस घालवायचे असतील ना, तर शक्यतो तरी मी तरी सांगतो की अशाच ठिकाणी, ज्या ठिकाणी थोडासा ग्रामीण भाग आहे, म्हणजे हे असे कर्दे मुरुड अशा ठिकाणी या, मस्त आहे. तर मित्रांनो आता आपण चाललो दत्त मंदिराकडे, चला जाऊया आता तिकडे. तर मित्रांनो आता ना आपण पोचलोय दत्त मंदिराजवळ आणि दत्त मंदिरापासून जो सीन दिसतो ना लाडघरच्या बीचचा तो तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्यासाठीच मी इथं आलोय एवढा. कारण काय माहिती आहे का, इथून मंदिर पण भारी आहे, एकदम पुरातन आहे, पाठीमागं मंदिर बघू शकता. पण त्याचसोबत लाडघरचा जो बीच दिसतो ना एकदम भन्नाट. जर समजा तुम्ही आले तुम्हाला एक नंबर म्हणजे ना इथून एकदम जवळ आहे हो, जास्त नाही लांब आहे, एकदम जवळ आहे, नक्की बघा. आणि तुम्हाला खाली बघा दाखवतो, हे बघा राईड वगैरे बघा कशी चालू आहेत. तर मित्रांनो हा तो बीच आहे मस्त. आता आपण जो तिकडनं आपण तिकडनं इकडं आलो म्हणजे वरती चढून आलो आणि हा बीच आहे. आता आज जरा ना म्हणजे भरती आहे, तुम्हाला मी ओहोटीचे फोटो टाकून देईन. ओहोटी असताना किती भारी बीच दिसतो ते, म्हणजे पाणी जे आहे ना ते पूर्ण टेकलेलं दिसतंय, नाही तर मग एवढं काही पाणी वगैरे नाही राहत. आणि तुम्ही तिथं ॲक्टिव्हिटी बघितल्या आपण सगळ्या काय ते. आणि आता चला जाऊया जरा दत्त मंदिरात, मस्त दर्शन घेऊया आणि निघूया आपल्या परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो हा बघा हा परिसर मस्त वाटतोय आणि म्हणजे खूप जुनं मंदिर आहे.
तर कन्फर्म सांगू शकत नाही, मला पण नाही माहीत नेमकी कधीच आहे बांधकाम वगैरे ते, पण जुनं आहे बरंच. तुम्ही बघू शकताय. तर इथं सभा मंडपच जवळपास एकोणीसशे एकोणसत्तरचा आहे. इथं बघू शकता. इकडे किती आहे, एकाहत्तरचं आहे अजून उद्घाटन. इथं मध्ये काहीच असं आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि कृपया करून सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, समजला ना? एकदम मस्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. हा तुमच्या मित्रांसोबत नक्की व्हिडिओ पोहोचवा. ओके, चला बाय, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. चला टाटा.